हाय सर्वांना, कशा सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईंनी खूप दिवसांनी व्हिडिओ करायला घेतलाय. तर आम्ही बालाजीहून आल्यानंतर थोडंसं म्हणायचं की शांततेतच होतं, जास्त व्हिडिओ काय तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. आणि लग्न वगैरे ऑर्डरी पण होत्या आपल्याकडे. आणि हे पहा, खूप सुंदर असा पॅटर्न आणलाय मी तुम्हाला शिवरात्रीसाठी खास करून सुंदर अशी व्हाईट साडी आणि तिच्यावर आलेला आहे रेड कलरचा असा सुंदर ब्लाऊज आणि ब्रासो साडी. तर आपण पाहूया साड्या कशा कशा असणार आहेत. तर राणीताई इतक्या वेळ बडबडच करत होत्या आणि सुंदर अशी साडी दाखवायची तर राहिली, नुसतं लेक्चरच ऐकावं लागत होतं. तर पहा काय सुंदर साडी आहे, सुंदर अशी सुरुस्की आली आहे साडीला आणि एकदम झिकझॅक टाईप आलेली आहे. तर ही साडी आपल्याकडे सेलिंगला आलेली आहे. ही साडी आपल्याकडे सेलिंगला आली पण कशासाठी जाऊ शकते, तर ही साडी न तुम्हाला शिवरात्रीसाठी खूप सुंदर जाणार आहे. व्हाईट कलर आणि त्याच्यामध्ये अशी सुंदर अशी लेहरिया पॅटर्न, पहा काही सुंदर साडी आली आहे. आणि या साडीची प्राइस खास करून शिवरात्रीसाठी ऑफर ठेवलेली आहे. तर शिवरात्रीच्या अगोदर ज्या ज्या लेडीज खरेदी करणार आहेत त्यांच्यासाठी ऑफर म्हणून ही साडी तुम्ही जर जास्त क्वांटिटी खरेदी केली तर ही साडी तुम्हाला बसणार आहे ओनली तीनशे नव्वद रुपयामध्ये. आणि जास्त जर खरेदी सॉरी एखादी एक पॅटर्न घ्यायचा असेल तर रूल असतो आपल्या बिझनेसचा, पण ही साडी तुम्हाला बसणार आहे कमीत कमी चारशे नव्वद रुपयापर्यंत. जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर जास्त स्टॉक आणि जास्त फ्रेंड सर्कलला सांगायचे आणि साड्या खरेदी करायच्यात. साडी फक्त असणार आहे तीनशे नव्वद रुपयामध्ये. तर पहा काय सुंदर साडी आहे, एकदम मस्त, एकदम सुंदर आणि वेअर केल्यानंतर खरंच भारी दिसते साडी. आणि राणीताईच्या रील व्हायरल होतात, म्हणजे राणीताई साडी वेअर केली की सुंदर अशी फिरून दाखवते. पहा साडी कशी दिसते, साडी छान आहे का, छान दिसणार आहे का? तर पहा काय सुंदर साडी दिसते. आणि तर मी एक साडी तुमच्यासाठी खोलून दाखवणार आहे. खूप छान असा पॅटर्न आलाय पहा. आणि माझ्या मैत्रिणीला माहिती आहे राणीताई जी बोलतात तसं सेलिंग करतात. तर पहा काय सुंदर दिसते साडी आणि स्टोन सुरुस्की एकदम भारी वाटते. कलर पहा काय मस्त आहे कलर.
दुसरं घ्यायचे.
खूप दिवसांनी व्हिडिओ घेऊन आले राणीताई आणि ऑफरही घेऊन आले, कारण शिवरात्र आले, शिवरात्रीचं निमित्त पकडून आपल्याला साडी खरेदी करायची आहे. तर पहा काय सुंदर साडी आली आहे, एकदम भारी साडी दिसते. आणि <clears throat> हे पहा साडी उंचीला किती आहे पहा अगोदर, मी तर अख्खीच झाकून जाते. अम, घेतले का उंची दाखवा एकदा. साडी पहा उंचीला भरपूर आहे आणि सुरुस्की फुल म्हणजे तुम्ही जिथून वेअर करायला सुरुवात करताय तिथूनच सुरुस्की स्टार्ट झाली आहे साडीला. आणि साडीची प्राइस ऐकून ब्लाऊज पीस पण मस्त आलाय, एकदम फ्रेश कलर, शिवरात्रीसाठी खास करून सुंदर अशी साडी. आणि माझ्या तर मनात आहे मी एक वेअर करणार आहे, घेणार आहे शिवरात्री दिवशी पाहतानाच तुम्ही. तर पहा आपण कलर पाहून घेऊया साडीमध्ये कोणकोणचे कलर आहेत. सुंदर अशी पार्टीवर पण दिसते, डेली यूज पण आहे आणि जॉर्जेट कपडा आहे साडीचा. पहा काय सुंदर कपडा आलाय जॉर्जेट. ही पहा कलर, सुंदर असा आकाशी कलर, छान असा नेव्ही कलर. हा पहा अम, राणी कलर आहे, छान असा राणी कलर आहे. आणि हा आहे चॉकलेटी कलर, मस्त असा चॉकलेटी कलर आणि राणी कलर, सगळे ऑल कलर अवेलेबल आहेत. खूप सारा स्टॉक अवेलेबल आहे. पटकन खरेदीला फक्त तीनशे नव्वद रुपये. आणि एकच खरेदी केली तर ऑफर नाही भेटणार. साड्या तुम्हाला कमीत कमी तीन ते चार किंवा चार ते पाच अशाच घ्याव्या लागतील, तेव्हा ऑफर तुम्हाला भेटणार आहे. नाहीतर तुम्हाला रिटेल भाव घ्यावा लागेल, रिटेल भावानीच घ्यावा लागेल, कारण साडी एक सेल करणं आपल्याला परवडत नाही. तर पहा काय सुंदर साडी आली, खास करून शिवरात्री स्पेशल साडी. साडी अशी व्हिडिओ शेअर करायची, शेअर. सुंदर अशी साडी आहे पहा, आपण खोलून पण पाहू किती सुंदर दिसते साडी. दिसतंय आपल्याला पोस्टर वरती, पण ऍक्च्युअल ब्लाऊज असंच आलेला आहे. व्हाईट साडी आहे आणि लाइनिंग आली आहे साडीला. काय भारी कापड आले, वाव. साडीची सेलिंग असणार आहे फक्त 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 पाचशे रुपये. काय सुंदर साडी आहे, ओनली पाचशे रुपयामध्ये. आणि जॉर्जेट कपडा आहे, खूप सुंदर साडी आहे. पहा काय भारी दिसते साडी. साडी खोलून दाखवूया आपण. काय सुंदर आहे, रबर प्रिंट आले, लाइनिंग आले आणि व्हाईट साडी आहे, खूपच सुंदर दिसणार आहे. थांबा आता मी पण ब्लाऊज रेड कलरच वेअर केलाय. पहा काय छान दिसते साडी, एकदम मस्त. अजून एक स्टॉक आला आपल्याकडे, खूप सारा स्टॉक आलाय बर का. तर पहा ब्रासोच्या साड्या आपल्याकडे आलेल्या आहेत. खूप सुंदर अशी ब्रासो साडी आलेली आहे. आणि आमच्या जान्हवी साडी सेंटरच्या साड्या जर आवडत असतील तर एक लाईक, एक कमेंट आणि व्हिडिओ शेअर करायला विसरायची नाहीये. आणि पटकन याचे खरेदीला.